नमस्कार, आमच्या छोट्या डिजिटल दुनियेमध्ये तुमचं स्वागत आहे. आम्ही आता आहोत आमच्या रिसॉर्टमध्ये, तुम्ही बघितलंच असेल.
स्विमिंग पूल आहे.
त्या बाजूला आहे.
तिकडे.
हा,
हो, <laughs> त्याने पहिले तेच बघितलंय.
आता एवढी थंडी आहे तरी ऐका.
हा, थंडी एक गार आहे.
थंडगार पाणी असणार.
त्या बघा ना, आता कुठे जाऊ देत नाही, पहिले तिथे जायचं पाहिजे.
हे पाळणे पण आहेत.
हो, म्हणूनच तर.
तर Teddyने आणि Teddyच्या बाबाने आपली जागा निवडलेली आहे. तुम्हाला माहितीच असेल, मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलेलं होतं, आम्ही फर्स्ट टाईम इथे आलेलो आहोत आणि हा परिसर बघून आम्हाला खूप छान वाटलं, मस्त रिफ्रेश वाटलेलं आहे.
Mhm.
तर Teddyची आणि Teddyच्या आजीची जुगलबंदी तुम्हाला बघायला मिळणार आहे.
सगळाच खोल आहे, मी तुम्हाला तेच सांगते यार.
इकडे खोले याच्यात ठेवू दे.
So Teddy, you ready?
इथे याच्यावर बसा.
Okay.
तो काय करणार जाऊन आम्ही? ए खोल आहे बाबा,
खोल आहे दामू, नको तुझा तू नाही दामू, तुला पण खोल आहे.
तू लाईफ बोट तरी घ्यायला हवी ना, तुझा लाईफ बोट घेऊन
मला पण खोलच आहे. मला मला पोहता तरी येतं.
दामू, तुला पण खोल आहे.
मी इथून पोहून तिकडे जाऊ शकतो.
नाही हो वेदू खोल.
ए चष्मा दामू.
अरे हो,
इथे कशी नाही.
अहो
सो साहेब रेडी?
बघतो ट्राय करून.
हा, खोल आहे आणि थंड आहे.
थंड आहे हो.
थंड आहे पाणी.
चल चल चल.
बघायचं आहे तू?
हा.
बघ, हात घे.
हा. असंच पाहिजे थंड.
हा खोली
बघ तू पहिले चेक कर खोले की नाही.
खोल आहेच, माझ्या एवढा खोल आहे.
वाटत नाहीये,
खोल आहे आई.
हा सॉलिड थंड आहे, थंड गार पाणी आहे.
जास्त खोल नाहीये.
नाही ना
ती लाईफ बोट आण.
आपण पितो ना फ्रीज मधलं नॉर्मल थंड पाणी, तेवढं थंड आहे.
तसे
अरे मग थेरपी होईल ही.
हा
ओल्ड कोल्ड वॉटर आणि हॉट वॉटर.
बापरे, इतके खाली गेले बघा.
मी तुला बोलली ना छाती एवढं पाणी आहे त्याच्या.
काय नाही होणार मला, डोक्या एवढं तरी.
नाही याच्या इथपर्यंत येईल गळ्यापर्यंत.
हा मग काय आलं याच्यात, काय नाही. चल चल.
घे घे, पाणी पाहिजे ना तुला? साहेब पाणी हवं ना तुम्हाला? इकडे बघा.
सॉलिड थंड आहे.
हे लाईफ बोट आण.
वेदू, खरंच थंड आहे, कुडकुडणार तो.
हा बरं काय कुडकुड
नको वेदू, तू कुडकुडणार.
सॉलिड थंड.
पाय तर घालून बघ तू.
दुपारच्या वेळेला यायला पाहिजे, ऊन तापलेलं असतं.
दुपारच्या वेळेला एक्झॅक्टली.
ओ
उतरू नको पटकन,
ए वेदू, खाली उतरू नको प्लीज प्लीज.
No.
स्वतःच खरं करू. इथे उतर,
त्याच्यात उतर
याच्यात उतर,
इथे उतर.
ना पहिला आधी.
याच्यात उतर, याच्यात खेळ. काय खेळायचं ते
ह्याच्यात काय नाही व्हायचं नाही तर काय
हा
त्यांना खेळू दे तिकडे, तू इथंच खेळ.
इथं काय
सॉलिड थंड.
जा जा.
ए बाबा पडून.
जीवावर
अगं
थेरपी झाली बघ, इथे उभं राहिलं तरी.
थेरपी झाली एक्झॅक्टली.
अगं खूप छोट आहे, छोट
हा
पण ठीक आहे, तू बस ना त्याच्यात.
आहे. ए, माझी
थंड आहे ना?
ओ नागे इथे नागे
काय आहे?
नाही
पागल, मला घाबरवतो, बोलतो नाग्या इकडे नाग्या.
बस.
पागल.
असंच पाणी गंगेचं आहे थंड, गंगा
हम्म.
मला असंच वाटलं. याला ते काळं दिसलं ना मला तसंच वाटलं. मी म्हटलं बापरे वेदू. नाही ग, यांना यांच्या इथपर्यंत पाणी आहे, त्याच्या गळ्याच्याही पुढे पाणी जाईल, नाका डोळ्यात पाणी जाईल.
नाही जाणार.
साहेब साहेब, Teddyची रिॲक्शन काय असणार आहे?
तुला आरामात दिसतंय ना पाणी.
अंकल मेरी फट रही है.
झालं का? झाली का समाधान? झालं का समाधान?
किती थंड आहे.
झालं समाधान? झालं का? घे जा आता तोंडावर पाणी घे जा.
तरी जाणार मी, तरी जाणार मी.
जा, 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 तोंडावर पाणी घ्या.
म्हणजे तोंडावर पाणी होतं.
द्या याच्या अंगावर पाणी टाका म्हणजे मग.
ए बापरे.
ओ बापरे, पाणी खूप आहे हो.
How you feel now?
अरे छोट्या मुलांसाठी आहे.
मग तू छोटाच आहे ना,
तू छोटाच आहेस.
तुला पोहायला येतच.
पोरं मला एक तरी एक तरी लावून मारू द्यायचा.
तर हा व्हिडिओ थोडा मोठा होणार, ही मजा अशीच चालू राहणार आहे, तुम्ही शेवटपर्यंत पाहत राहा.
हा बघ, आयला.
अरे थंड आहे.
डोकं भिजवू नको फक्त.
ए दामग्या, त्याला इथे येतं म्हणजे मला पण तितकंच येणार.
डोकं नाही दिसत. हे लोक तिकडे जाते.
Yes?
तुला
नाही, मी नाही बाबा,
थंडी किती आहे?
शक्यच नाही, घेणं शक्यच नाही.
मला इच्छा पण नाहीये घ्यायची. मला एक तर सायनसचा प्रॉब्लेम आहे.
No.
सायनस तर दोन चार दिवस तरी पण मी रिस्क घेऊन आली आहे. हे मोठं आहे ते.
चालू तरी शकतो.
हा असा कर ना, असा आडवा हो एखादं.
ओय
पाय उचल वर, पाय मार.
वेदू तसेच शिकवतात स्विमिंग.
हा पाय मार, हात पुढे मार.
वेदू तसंच स्विमिंग शिकवतात स्टार्टिंग स्टार्टिंगला.
हा बरोबर.
Aha.
मी पुढे मारतो.
हा जाणार हळूहळू पुढे, करत राहा तू प्रॅक्टिस.
जाऊ दे मला जरा आता सेटल होऊ दे.
काय ग्रेट आहे बाबा, थंडीचं काय त्याला वाटतच नाही.
हा भयानक थंड आहे, भयानक
ओ आई, मी फ्लोट करतोय.
घे जरा हातामध्ये पाणी घे, बघ केवढं थंड आहे.
ब्रिलियंट थंड आहे.
दाखव मी मला मला दाखव, मला दाखवा.
ओ
ए अंगा उडवू नको.
नाही मी मारत नाही, तू हात पुढे कर, इथे आतमध्ये पुढे कर. अरे पुढे कर हात म्हणलं तर.
आहे का?
बर्फाचं
ए बाबा, मी
हो
पाणी आहे,
मारतोय.
मग तो बघ ना,
बर्फाचं.
Oh my god.
तो बघ ना,
वाय गो, पागल आहेत हे दोघंच्या दोघं. थंडीत एवढं आणि ते पण.
दोघंही पागल आहे.
मी काय औषध वगैरे आणलेलं नाहीये, जाऊ दे त्यांना.
ए, मग काय, जाऊ दे, ठेवू दे पाणी.
तर झाली जिरली ना?
नाही जायचंय ना आपल्याला.
अरे अच्छा, म्हणून बाहेर आलात का? मग जा ना परत पाण्यात.
तसं काय नाही, मला काय नाही.
मारा उडी.
चल, अशी उडी मारतोस ना तू.
कसली उडी अशी डोकं नाही ना भिजवलं मी.
हा
मी भिजवलाय, मी भिजवलाय.
थांब,
हा नको नको, नाही डोकं नाही दुखायचं. काय नको.
ओम नमः शिवाय.
जमेल का नाही? मारलीस की नाही?
मारली किती वेळा तरी. आळंदीला, आळंदीला नदीत, नदीत
पण एवढ्या मोठ्या, पण एवढ्यात नदीत,
Oh.
हा तिथे मी मारत होतो उडी.
मग तुला इथे काहीच नाही.
नाही तसं काहीच नाही उडी मारायला. मी डोकं भिजवलं नाही मुद्दाम ना, म्हणून मी नाही तर असं मारता येते.
मग मार की, त्यात काय एवढं.
पाणी किती स्वच्छ असतं बघ ना.
आपल्याकडे हे आहे वाळवायला, केस वाळवायला. मला माहिती आहे सगळी नाटकं असंच होणार आहे, म्हणजे सगळं घेऊन ठेवलेलं आहे.
हो नाही.
काय
मी माझ्या कपाळ भिजवणार आहे.
हे बघ, हे बघ कसं नालायक बघ, डोक्यावर केलं बघ. हा बघ, हा बघा, विशूला पण आणायला पाहिजे होतं मग.
मारू इथे उडी मारू, ए मारू उडी बघ.
विशूला पण आणायला पाहिजे मस्त. हा, one two three
Start.
start.
Oh my, oh my, oh my, oh my.
सात पी एम पर्यंत बाहेर निघायचं.
Teddy येत नाही आहे स्विमिंग पूल मधून बाहेर.
सांगितलं, बारा वर्षाच्या आतील मुलांना एकट्यांना सोडायचं नाही. मोठे ॲडल्ट कोणी असेल तरच खाली उतरायचं.
Yes.
आता मी चौदा वर्षाचा आहे. बारा वर्ष, बारा वर्ष.
Teddy बाहेर येत आहे की नाही?
नाही.
Oh my god.
ऐकणार नाहीये, ऐकणार नाही.
आम्ही जातो.
मग आत्ता चालू आहे तर मी
थंडीची वेळ आहे, आपल्याला थंड वातावरणामध्ये यायचं होतं. त्यात तुम्ही थंड स्विमिंग पूलमध्ये खेळलात ते खेळलात, पर तुम्हाला दीड दीड दोन दोन तास खेळायचं आहे. नाही, ताप चढणार, त्याच्यापेक्षा लवकर बाहेर या.
हा. नाही, ते बघ ना, pool will open for eight to eight M to seven M. मग आता मी बसणार ना एक अर्धा तास.
अर्धा तास नाही, ऑलरेडी अर्धा तास झालेला आहे.
नाही रे, झालं, ठेव आता.
Enough is enough. No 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 no,
आल्यावर
बस, नाही चल निघ.
Wait, bus please please.
मी आत्ताच आलोय तर तू आता मी डोकं भिजवलंय तर मी बाहेर आलो तर माझं डोकं सुजेल.
काय दुखत होतं लोका, बाहेर निघ.
नाही,
तू बाहेर निघतो का नाही तेव्हा त्यांना मी आता बोलवते.
तू येते, तू आलीस तरीच मी बाहेर येणार.
मी नाही येणार. हे?
पण मी पण नाही येणार.
इथे थंडगार, इथे आम्ही तिथे कुल्फीत होऊन जाऊ.
खेळायला दे ना आजी अजून.
अरे मी अर्धा तास होऊन गेला ना, निघ ना बाहेर.
बरं, मी प्रॉमिस करतो मी इथे राहील.
अर्धा तास होऊन गेला तरी निघायला तयार नाही.
ऐक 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 आजी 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 ऐक ऐक.
ते बाबा पण असे कुडकुड कुडकुड करताय.
कशी कशी कशी
मग करू दे ना, मला काय वाटतं, मला काय वाटतंय, मला काही होत नाहीये.
कशी कुडकुड करताय, अशी कुडकुड करताय.
जावयाचं बघा तर सगळं करशील आजी तू.
आता अशा अशा आले.
जावयाचं म्हणायला करायला गेलं तर आजी सगळं करेल, पण नातवाचं नाही करणार. जावयाचं सगळं करणार आजी.
बाय बाय. काय काय बोलला?
आ, रागाला रागाला आजीला रागाला म्हणजे जावईचा प्रिय. मी बिचारा सु- सुकडा खायला देत नाही आजी मला, आई देते फक्त.
काय खायला देत नाही?
ए वन रोशनी, तू तुम्हाला रोज सुद्धा
हा,
तुम्हाला जाते सुद्धा.
मी चुकच करणार तुझ्या.
मग मी इथं आलो तर तू खेळू देत नाही आजी. तू ये, मग तुला कळेल.
मी कोण आहे? मी कोण आहे? मी टीचर आहे ना, मग मी चुकच करणार तुझ्या.
मग तू टीचर, आता तू टीचर नाहीयेस आता.
चल बाहेर निघ.
आता तू टीचर नाहीयेस, तू आता नॉर्मल प्रिन्सिपल होती, आता तुझी रिटायरमेंट झाली आहे.
हो. नाही ना, आता आता मी आजी आहे ना तुझी, माझं बाहेर निघ.
मग आजी शिकवण नाही देत, उलट अजून मस्त.
आजी शिकवण देते.
नाही रे, नाही नाही रे, नाही रे,
आई देते.
अरे आजीच देते शिकवण.
नाही रे.
आई बाबा ते लाड करतील, आजी तुला चांगली जोडून काढी.
आपल्या सोसायटीमध्ये अशा आज्या नसतात, अशा आज्या खूप चांगल्या असतात.
काय मग मी चांगलीच आहे, पण तू जर चांगला वागला नाही तर मी तुला झोडूनच काढीन.
डोंगराची आजी तू चांगली आहेस. डोंगराची चांगली आजी तू मोठी.
बरोबर.
म्हणे मी टीचर आहे, आता रिटायरमेंट, तुझी आता रिटायरमेंट झाली तरी म्हणते बाहेर ये, बाहेर ये, बाहेर ये.
चाल चल बाहेर. आता ती काठी आण का याला उचलून आणायला.
कुठे काठी, कुठे काठी काढून दाखव.
Oh my god.
काठी धरते ना, अशी ओढते तुला.
मी काठीत पण येणार नाही.
अरे आता आवर, त्या घसरगुंडीवर खेळ, तिकडे खेळ.
बघा बघा, असं असं करताना पाण्यामध्ये आले ना माणसाला आजी कधी अशी सुखात राहू देत नाही.
हा? सुखात राहायला ते गरम पाणी पाहिजे.
बाबा
एक नंबर जुगलबंदी चालू आहे. माय गॉड, दोघेही
आणि आजी इथे तुझी टीचरगिरी चालणार नाही, इथे आमची अं, आजीगिरी राहू दे जरा
माझी आजीगिरी चालेल, आजीगिरी.
एक नंबर.
माझी आजीगिरी चालणार आहे. तू बाहेर निघ.
आजीगिरी जाऊ दे, बस ना, तुम्हाला काही फरक नाही पडत.
तू बाहेर नाही आला तर मी देते आतमध्ये.
आजी, तू ये.
कुडकुडशील ना मग काही तुला आम्ही पैसे देऊ.
गॉड, दोघं अन अनब्रेकेबल आहे, अनब्रेकेबल आहे दोघेच्या दोघं.
चल, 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 चल.
आजी आजी आहे आणि Teddy Teddy आहे, ओके ना. आणि आमचे हे असे बाबा बाबा आहेत.
बाबा बिचारे साधे भोळे.
बाबा कुडकुडले आणि बाबांना बाबांना पुरे झालंय.
नाही ग.
आता बाबा परत येणार नाही पाण्यात.
ऐका ऐका guys guys guys
ए, नाही नाही, परत नाही जाणार ते आता पाण्यात.
नाही, वाहतं पाणी परवडतं.
guys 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 बाबा साधा आहे, मी नालायक आहे, असं आजीचं म्हणणं आहे.
बरोबर आहे, तू ऐकत नाही.
येस. मग तुला काय प्रॉब्लेम?
ते बघ कसे पटकन बाहेर आले.
ते आले त्याला कुडकुड वाजत होती, मला कुडकुड नाही वाजत होते.
वेदू, इथे कपडे ओले होतात.
बापरे,
ते माझं ऐकलं तरी.
चला चला.
मुलांना मुलांना कसं सांभाळावं आणि अशा अशा मुलांना कसं सांभाळावं सांगावं बस.
बाबा आता तुम्हाला
मी तर म्हणजे याला सोडूनच द्यायचे. चला आपण जाऊ.
हा चालेल, मी इथे पूर्ण
उद्या परत ये सकाळी.
वेदू, संध्याकाळचं पाण्यात खेळू नये, चल.
उद्या सकाळी ये परत पूर्ण.
परत नाही येऊ शकत आजी, परत बोंबला मार.
सकाळी बर्फाच्या पाण्यात ये.
नाही नाही, उद्या ये.
आजी उद्या जर तू बोंबला मारतेस परत काय नाही बोलतेस तू.
वेदू, दोन दिवस जायचं नाही.
मला काय म्हणणं नाही, त्या बर्फात बसला तरी काही हरकत नाही. ये उद्या सकाळी.
वेदू, उद्या सकाळी ये परत.
बाबा बस झालाय, चला.
हो अहो, किती पाणी थंड आहे हो,
वेदू, अकरा
वेद
त्याला काही वाटत नाही.
होणार गोठतंय ते बघ, लाल झालं अंग, हात बघ तुझे लाल गोठायला लागलं रक्त.
आता खूप जास्त वेद खूप जास्त झालाय. Teddy come on,
असं रक्त गोठायला लागलंय.
मग ते बघा ना, त्यांचा
come come come,
उपयोग नाही त्याचा.
हातपाय गोळा आता तुला आता नाही जाणवत आहे, बाहेर आला की त्यांना जाणवत आहे ना, तसं तुला जाणवेल.
enough is enough now, come
ये अरे,
ये
लवकर या, आपल्याला जायचंय मंदिरात, त्याच्यानंतर मार्केटमध्ये जायचंय, एक्सप्लोअर करायचंय, खूप गोष्टी आहेत.
आता बघ बाहेर पडला कसं
पटकन चल, पाच
आता
थंड वाटतं.
वाजलेले आहेत, चल लवकर.
बाहेर आला की बघ कसा कुडकुडे.
Very good.
थंड वाटतं ना आता?
आता
अरे कुदायला पण दिला ना आजी, काय
आता काय कुठे कुदते काय आता कुठे कुदतो त्याच्यामध्ये.
हे बघ सगळे अंगावर.
तिकडे तिकडे ते शॉवर आहे बघ.
म्हणून मी ह्या दोघांना <laughs> एकत्र आणते, कारण की हे दोघं भयंकर मस्ती करतात. आजी आणि नातूची एक नंबर जोडी आहे, एक नंबर जोडी आहे. त्यात जर आमची विशू असती तर अजूनच मजा झाली असती, बट आता विशू नाही आहे आणि विशूला, ताईला, भाऊजींना आम्ही खूप मिस करतोय.
सवय नाही ना एवढं.
Miss you Vishu.
ती मस्त खेळली असते विशू, छान खेळली असती, कारण ती ती शिकली आहे ना थोडस, ती मस्त पोहली असती याच्यामध्ये.
हां हां, विशू छान खेळली असती. बी येस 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 येस, दोघां दोघांनाही छान पोहायला येतं. हो हो हो, मस्त, ती शिकलेली आहे.
मग
आता आपण Teddyला सुद्धा क्लास लावणार आहोत, कारण की त्याला पाणी खूप आवडतं खेळायला.
हम्म. त्याला आवडतं ना खेळायला, त्याला शिकवून दे एकदा.
हां, शिकवणार आहे त्याला. ओके Teddy, चला लवकर लवकर या, आवरा.
आता थोडासा मोठा झाला की तुम्हाला न विचारता तो येत जाईल.
तो असा पण तो कोणाला विचारतो, <laughs> तो असं पण आम्हाला
हं? आता इथं येऊन आंघोळ करून जाईल.
नाही, थोडस थोडस तरी कमी असतं ना थंड, तर ते अंगाला ऊर्जा राहील.
विचारत नाही.
मग
हे कसं गारठवतं.
आता चड्डी तरी द्या.
मग नाही हो,
हे घे.
येस,
ये आता पाहिजे म्हणा, ये बघू कसा येतो, येतो कसा बघू दे, कुडकुडत येतो का कसा येतो
तो टॉवेल खाली टाकू नको. ओला आहे ते पाय फुटतोय.
कुडकुडत नाही येणार तो, तो रात्री कुडकुडणार आहे.
वेदू,
तो. आता मला तुम्हाला म्हणते आता शेल शाल देते का बघ, त्याला शालच देते आता, मी त्याला शालच देते.
आणि माझी वा हा आता आता तो मागणार रात्री शाल दे मला, हे दे मला, ताप येतोय मम्मा, मला असं होतंय, माझं डोकं दुखतंय, असं सगळं नाटक सुरू होणार आहे.
थांब, आता मी शालच पांघरून घेते. मी आता त्याला सांगते, आजीने शाल पांघरून घेतली, आता आजी कशाला देणार.
हां, आणि नंतर त्याला रिअलाईज होणार आहे की आई आणि आजी का सांगत होत्या लवकर बाहेर ये. मी आहोंना पण आमच्या सांगितलं की लवकर बाहेर या, बस झालं, खूप थंड पाणी आहे, नाही झेपत आहे तर नाही करायचं.
तो आता आता तो माझ्याकडे
Because आम्ही अशा टायमामध्ये आलो आहे की ऑलरेडी थंड आहे वातावरण, खूप खूप थंड आहे.
थंडी आहे ना, आणि महाबळेश्वर म्हणजे थंड.
उद्या सकाळी खूप मस्त छान धुकं. येस
ऑलरेडी थंड आहे.
हा मग
येस, ऑलरेडी खूप थंड आहे. महाबळेश्वर कसं आहे?
नाही, पावसाळ्याच्या दिवसात एक वेळ बरं आहे,
हो,
जास्त थंड, पुढं थंड,
पण आता जास्त थंड आहे.
आता जास्त.
त्याच्यापेक्षा वर आहे म्हणजे जास्त थंड.
येस येस, खूप थंड आहे पाणी पण.
मग
मी पण आता हात लावला पाण्याला, खूप थंड आहे. आपण जसं फ्रीजचं पाणी पितो तसं थंड आहे. आणि त्याच्या ह्याच्यामध्ये ह्या दोघांनी मस्त मजा केलेली आहे.
आता हे अशा ओल्या कपड्यात झालं.
आणि Teddy ऐकत नव्हता, फायनली त्याने मनावर घेतलं आणि आमच्यावर उपकार केला आणि आला बाहेर. आता आम्ही जातोय. आपण आता कुठे जाणार आहोत?
आता आपण ती वर- वरती रूम मध्ये जाऊ, सामान ठेवू आणि मग मंदिरात जाऊ.
हां येस, आम्ही आता जातोय रूममध्ये. मी आता चेंज मी चेंज करू का? चेंज करू नको, आपल्याला मंदिरात जायचं ना.
करते का?
हां मग मी मंदिरात जायचं आहे.
हं, नाही को मंदिरात जायचं पोरे आहे ना.
हो जायचं आहे.
Wow.
महाबळेश्वरच्या इथे छान मंदिर आहे, जे जे ऑलमोस्ट लोकं गेलेली आहेत आणि सगळ्यांना माहिती आहे म- मस्तपैकी इथे मंदिर आहे महा महारा महादेवांचं. आणि <clears throat> आम्ही मस्त त्याच्यानंतर मार्केटला जाणार आहोत आणि मस्त.
त्याला थंडी वाजली आता. आता बघ कसं आता ये असं आजी हे दे आता आता चालूच ठेव बरं का. मी त्याला सांगते, आता नाही देणार, थांब जरा तुला. आता कुरकुर दे तुला.
<laughs>
आता कुरकुर. बघ तू कसं आहे. आता आला की बघ कसं, आजी थंडी वाजते, आजी मला येते.
हो.
त्याची बघ कशी मजा करते. तुम्हाला तू हे पण घातलं ते पण घातलं तरी मला देत.
<laughs> Teddy तुम्हाला पप्पांची हेल्प लागते का?
मला लगेच नाही सेटल व्हायला होत. आणि जेव्हा सेटल होतो तेव्हा आजी बोंबला मारते.
अँड वेअर ओके Teddy
आजी आली मागे, आजी आली ना बबला मारे, बबलालाच आली आजी मागे.
settle होतो तेव्हा बोंबला मारते आजी नुसती. बोंबलत राहते.
तू तू यांना दात देत नाही म्हणून मला यावं लागतं.
जेवायला नाही, बाहेरच खाऊया आता माणसं
आता खाली जायचं डायरेक्ट.
नकोय मग इकडे खायला जेवायला.
नको, नुसतं भरपूर.
त्याला भूक लागली, त्याला काय नाही खाल्लं का त्याने?
ठीक आहे रे, असू दे.
आपण तरी ते खाल्लं, त्याने काहीच खाल्लं नाही.
बघा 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 बघा, आता दोघं भांडत होते कचा कचा आणि आता अरे बापरे, परत एकदा शॉट व्हायलाच पाहिजे, व्हायलाच पाहिजे.
Oh my god.
कसं झाला शॉट?
माझा सोन्या
अरे बापरे, हे भाई देखो देखो,
Oh my god. जुगलबंदी
ना.
म्हणजे आम्ही असेच येडे, आम्ही असेच गेलेले, आम्ही काही नाही, आम्ही झिरो.
वर खाली लावले.
बघितलं, असं सगळं आहे आमच्याकडे. आजी आणि नातवाची भांडणं तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. त्यासाठी तुम्हाला मला सबस्क्राईब करावं लागेल आणि बेल आयकॉनवर क्लिक करावं लागेल, जेणेकरून येणारी सगळी छान छान मजेदार व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. आता मी जातोय मार्केटला आणि मग जाणार महाबळेश्वर मंदिरात दर्शनासाठी. आमच्या फनी फॅमिलीची अशीच मजा तुम्हाला आनंद देत असेल तर आम्हाला नक्की प्रोत्साहन करा आणि येणारे सर्व व्हिडिओ पाहत राहा. तुमचे आशीर्वाद आणि प्रेम आम्हाला मिळू देत. तर आता हा व्हिडिओ मी इथे संपवतीये. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. सध्या तरी बाय बाय.